श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की आता वटपौर्णिमा येत आहे, तर वटपौर्णिमेला पूजा करताना कोणते साहित्य असावे आणि पूजा कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सत्यवान सावित्रीमुळे वटपौर्णिमेचा दिवस हा साजरा करण्याची प्रथा झालेली आहे, कारण आपल्या पतीला एक नवीन जन्म दिल्याचे काम तिने केले, म्हणून त्या दिवसाचे प्रित्यर्थ वटपौर्णिमा त्या दिवसापासून साजरी करतात. या दिवशी जर का आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा केली, उपवास केला तर आपल्या पतीलाही सत्यवानाप्रमाणे दीर्घायुष्य प्राप्त होईल आणि आपला संसार सुखाचा होईल अशी सर्व स्त्रियांची मान्यता आहे. तर वटपौर्णिमेसाठी साहित्य काय? तर पूजेसाठी एक ताट घ्यावं, त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, त्याचप्रमाणे एक पांढरा दोरा, सोबतच कापसाचे सूत म्हणजे कापूस असतो तो कापूस किंवा एखादे हिरवं एखादं हिरव्या रंगाचं वस्त्र आपल्याला पाहिजे आहे. ओटी भरायला आपल्याला गहू लागतील आणि आंबा. तुमच्याकडे जर आंबा नसेल तर तुम्ही खारीक घेऊ शकता. त्यासोबतच दिवा, कापूर आणि धूपबत्ती आणि माचीस अशा वस्तू आपल्याला लागतील. तर आपल्याला काय करायचं आहे, वटपौर्णिमासाठी आपल्याला वड लागेल. वड नसेल तर आपल्या घरी वडाचे चित्र आणावे, चित्र काढावे आणि ते एका पाटावर त्याची पूजा करून त्याच्यासोबत वटपौर्णिमेची पूजा त्या पानासोबत, त्या वडाच्या चित्रासोबत करावी. बऱ्याच बायका वडाची एखादी फांदी तोडून आणतात आणि ते आपल्या घरामध्ये कुंडीमध्ये लावून त्याची पूजा करतात. तर असो, वटपौर्णिमेला तुमच्या घराजवळ जेही कोणतं वडाचं झाड असेल तिथे जावे. त्या दिवशी आवर्जून साडी घालावी, सोळा शृंगार करावे आणि मगच वटपौर्णिमेला पूजा करण्यासाठी जावं. पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावावा, त्यानंतर तिथे वडाच्या झाडाला हळदी कुंकू व्हावे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर तिथे वडाच्या झाडाची ओटी भरावी. दोन्ही हातांनी गहू आणि आंबा दोन्ही हातांमध्ये घेऊन त्या वडाच्या झाडासमोर ठेवावा, तिथे पूजा करावी, त्या आंब्याची पूजा करावी. त्याचप्रमाणे तिथे धूपबत्ती लावावा आणि हळदी कुंकाने वडाच्या झाडाची आणि आपल्या ओटीची म्हणजे त्या आंब्याची आणि गव्हाची पूजा करावी आणि नंतर त्या झाडाला एका ठिकाणी तो पांढरा दोरा बांधावा, त्या दोरामध्ये बांगड्या अटकाव्या आणि त्यानंतर सात फे त्यानंतर सात फेरे त्या वडाच्या झाडाला मारावे. अशा प्रकारे आपल्याला वडाच्या झाडाची वटपौर्णिमेला पूजा करायची असते. ते झाल्यानंतर त्यामध्ये वस्त्र जे असते ते वस्त्र आपण जे दोरे सात वेळा फेरी मारली त्या दोरामध्ये ते वस्त्र किंवा कापसाचा सूत अटकून द्यावा आणि तिथे मनोमन प्रार्थना करून आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, आपले सौभाग्य अखंड राहावे यासाठी वडाच्या झाडाला प्रार्थना करावी. त्यानंतर तिथे जेवढ्याही सुवासिनी असतील त्या सर्व सुवासिनींना आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर त्यांना ओटी भरायची आहे. ओटी कशी भरावी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण या दिवशी गहू आणि आंबा यांनी ओटी भरतात. आंबा नसेल तर तुम्ही खारकेने सुद्धा ओटी भरू शकता. त्यांना प्रसाद द्यावा. प्रसाद साखरेचा किंवा एखाद्या गोड वस्तूचा म्हणजे पेढ्याचा वगैरे प्रसाद आपण देऊ शकतो. त्यानंतर त्या सुवासिनींची सुवासिनींच्या पाया लागाव्या अशी अशी प्रथा सगळीकडेच आहे, जेणेकरून सगळ्या सुवासिनी एकमेकांना आशीर्वाद देत असतात आणि तुमचे माझे सर्वांचे सौभाग्य अबाधित राहावे यासाठी प्रार्थना करत असतात. अशा प्रकारे आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. दिवसभर उपवास करायचे आहे. अशा प्रकारे वटपौर्णिमा कशी करावी, वटपौर्णिमेसाठी पूजा साहित्य काय याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.